ते काय त्यांच्याकडं बंगालची काय माणसं आहेत, त्यांच्याकडं हे सगळं जादूटोणा करणं, भविष्य सांगणं हे त्यांनाच जमतं. भाजपच्या तिकिटावर शिवसेनेचे लढणार असतील तर ते शिवसेना घोषित करेल ना. काँग्रेसच्या एका व्यक्तीनं हे घोषित करण्याची आवश्यकता नाही, ते ज्योतिषशास्त्र त्यांनी बघू नये.
सतेज पाटलांनी ज्योतिषशास्त्र सांगू नये, खासदार महाडिकांचा टोला. शिंदेगट शिवसेनेच्या सात खासदारांनी भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवण्याची तयारी दाखवली असा गौप्यस्फोट काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी केला होता. मात्र राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांनी सतेज पाटलांना खोचक टोला लगावलाय. सतेज पाटलांकडे बंगाली माणसं आहेत, असलं भविष्य ज्योतिष सांगणं त्यांनाच जमतं असं म्हणत हा आमचा अंतर्गत विषय आहे, आमचं आम्ही ठरवू, काँग्रेसच्या आमदारांनी सांगायची आम्हाला गरज नाही असा टोला महाडिक यांनी लगावलाय.
ते काय त्यांच्याकडं बंगालची काय माणसं आहेत, त्यांच्याकडं हे सगळं जादूटोणा करणं, भविष्य सांगणं हे त्यांनाच जमतं. भाजपच्या तिकिटावर शिवसेनेचे लढणार असतील तर ते शिवसेना घोषित करेल ना. काँग्रेसच्या एका व्यक्तीनं हे घोषित करण्याची आवश्यकता नाही, ते ज्योतिषशास्त्र त्यांनी बघू नये. हे आमच्या आमच्या अंतर्गत विषय आहेत, आम्ही ठरवू, त्यात त्यांना चिंता करण्याची काय आवश्यकता आहे.
भाजप एक जागा दोन्हीपैकी घेण्यासंदर्भात आग्रही यापूर्वी होतं. चंद्रकांत दादांनी तशी इच्छा व्यक्त केली होती. आपण देखील या संदर्भात काही आता पक्षाला काही सूचना?
नाही नाही मी वेळोवेळी हे सांगत आलेलो आहे की आज मितीला दोन्ही जागा या शिवसेनेकडे आहेत एकनाथ शिंदे साहेबांच्या. जर त्यातल्या वरच्या वाटाघाटीमध्ये जर कोल्हापूरमधल्या दोन्हीपैकी एखादी जागा जर भाजपला मिळाली, वरिष्ठ नेत्यांनी ठरवलं तर आमची तयारी आहे.
दरम्यान जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटप वादावर बोलतानाही त्यांनी सतेज पाटलांवर टीकास्त्र सोडलंय. सतेज पाटील सत्ता नसेल तर काहीही बरळतात, ते सत्तेत होते तेव्हा आम्हाला दहा टक्के नाही तर दहा रुपये देखील मिळालं नसल्याचं त्यांनी सांगितलंय.
मी नेहमी सांगत आलेलो आहे, त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. सत्ता नसली की ते काय वाटेल ते बरळतात. जो प्रश्न माननीय पालकमंत्री मुश्रीफ साहेबांनी त्यांना विचारलेला आहे, अडीच वर्ष ते सत्तेमध्ये होते. अडीच वर्षामध्ये आज आज मुश्रीफ साहेबांनी घोषित केलेला आहे की फॉर्म्युला जो राज्य स्तरावर ठरलेला आहे त्याप्रमाणे तीस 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 टक्के शिवसेना तीस, भारतीय जनता तीस आणि राष्ट्रवादी तीस आणि दहा टक्के हा विरोधी पक्षांना द्यायचा अशा पद्धतीचा फॉर्म्युला राज्यस्तरावर ठरलेला आहे. मुश्रीफ साहेबांनी त्या पद्धतीने सांगितलं. अडीच वर्ष ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये होतं, दहा टक्के काय दहा रुपयेसुद्धा आम्हाला दिलेले नाहीत. जर दिला असेल तर त्यांनी दाखवून द्यावं. आणि मग त्यांना कोणत्या तोंडानं अधिकार आहे आज निधी मागण्याचा? जर तुम्ही विरोधी पक्षाला तुम्ही सत्तेत असताना विचारात घेत नाही तर आज मुश्रीफ साहेब पालकमंत्री असताना त्यांनी त्यांचा प्रस्ताव का विचारात घ्यावा? आणि योग्य ते विकासाची कामं असतील त्या संदर्भात दहा टक्के सोडून सुद्धा अधिकचा निधी लागत असेल, काही महत्त्वाचे प्रकल्प असतील तर मुश्रीफ साहेब सक्षम आहेत, ते त्या बाबतीत विचार करतील. आमचे चंद्रकांत दादा सक्षम आहेत, ते त्यांच्याही त्यांच्याही हातामध्ये काही निधी आहे. तर असे काही प्रश्न असतील तर निश्चित त्यामध्ये आम्ही मदत करू.